नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग सर्वांना. मी आरती. आज मी तुम्हाला महत्त्वाची माहिती सांगणार आहे. माहिती सांगणार तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि सर्व महिलांना वेट लॉस करत असतील तर भात खाल्ला तर वेट वाढते, ह्या बऱ्याच महिलांच्या समस्या आहेत, पण मी तेच दूर करणार आहे. आणि बऱ्याच महिलांना भात जेवणामध्ये असेल तरच जेवण केल्यासारखे वाटते, असं बऱ्याच बऱ्याच जणींचं म्हणणं आहे. तर मी ज्या पद्धतीने बनवलं आहे तर ते तसंच पद्धतीचे मी तुम्हाला रेसिपी सांगणार आहे. तुम्ही एक हप्ता ते 2 हप्ते बनवून पहा जीरा राईस कशा पद्धतीने बनवायचा. आणि जीरा राईस जेवणामध्ये कंटिन्यू ठेवा, कारण व्हाईट भात कोणाला जास्त करून आवडत नाही. तर जीरा राईस दिसायला छान आणि बनवायला पण सोपी पद्धत आहे. आणि कुकरमध्ये शक्यतो बनवण्याचं बंदच करा तुम्ही जीरा राईस. मी अशा पद्धतीने बनवते, मला तरी हे माझ्यासाठी योग्यच वाटले, म्हणून म्हणलं चला तुमच्याशी रेसिपी शेअर करूया. आणि तुम्ही बनवून पहा. अशा पद्धतीने राईस आपल्या आहारात बनवा. आपल्या आहारात घेतल्यानंतर काय तुम्हाला फरक पडला आहे ते मला सांगा. आणि हो, पातेल्यातच भात बनवण्याचा प्रयत्न करा. कुकरचा वापर कमीत कमी कमीच ठेवा, कारण कुकरमध्ये आपल्या स्टार्च काढता येत नाहीत. आणि पातेल्यामध्ये भात बनवला तर एक्स्ट्रा स्टार्च वरती आलेला असेल तर भात शिजवताना तर तो आपण काढू शकतो. आणि स्टार्च काढल्यानंतर त्याचे फॅट वगैरे त्याच्यामुळंच आपल्या बॉडीमधील फॅट वाढत नाही येतं. त्याच्यामुळं भात खाल्ल्यानंतर वेट वाढतं हे गैरसमज दूर करा. भात शिजवताना कुकरचा वापर कमी करा. आणि चला कमेंट करून मला नक्की सांगा की तुम्हाला काय फरक पडला आहे तो, आणि काय तुम्हाला काय जाणवलं ते बी मला नक्की सांगा. आणि माझ्या या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.